सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना, तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना, सर्वात्मका शिवसुंदरा.
नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता Delhikar Marathi. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवासमोर दिवा लावण्याचे काही महत्त्वाचे नियम सांगणार आहे. यामध्ये मी तुम्हाला दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती, दिवा तेलाचा की तुपाचा, कोणत्या दिव्यामध्ये कोणत्या प्रकारच्या वाती असायला हव्यात, त्याचबरोबर दिव्याच्या वातींची दिशा कोणती, दिवा जर आपल्याकडून चुकून पडला तर आपल्याला काय करता येईल, दिवा लावत असताना आपण कोणत्या मंत्राचा जप केला पाहिजे किंवा कोणता श्लोक म्हटला पाहिजे, त्याचबरोबर दिव्यामध्ये जर फूल बनलं तर त्याचे आपल्याला काय काय उपाय करता येतील याचीसुद्धा माहिती देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दीपज्योती नमस्तुते असं लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. कोणत्याही पूजेची सुरुवात करण्यापूर्वीच सुरुवातीला एका बाजूला दिवा लावला जातो. तुम्ही सुद्धा एखादी पूजा मांडणी करत असाल तर सुरुवातीला अगोदर दिवा लावा आणि नंतर पूजा मांडणी करा. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तेवत राहण्याचे, स्थिर राहण्याचे आवाहन आपण अग्निदेवतेला याद्वारे करत असतो. यानंतर पूजा झाल्यानंतर सुद्धा देवासमोर दिवा लावला जातो. आपल्याकडे तेलाचा आणि तुपाचा दिवा देवासमोर लावला जातो. हिंदू संस्कृती आणि परंपरा यामध्ये दीपप्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. दिवाळीमध्ये दिव्यांचा उत्सव साजरा करत असताना आपण आपलं पूर्ण घर पणत्या लावून लख्ख करून टाकतो. नवरात्रीमध्ये सुद्धा 9 दिवस अखंड दिवा लावला जातो किंवा आपण एखाद्या देवी देवतांचं काही अनुष्ठान करत असू, पारायण करत असू तेव्हासुद्धा आपल्याकडे अखंड दिवा लावला जातो. देवाचं पूजन करत असताना आपण आपल्या देवघरासमोर म्हणजे देव्हाऱ्यासमोर दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावत असतो. तर ही दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती? जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावत असतात तेव्हा सकाळी तुम्ही 5:30 वाजेपासून 10 वाजेपर्यंत कधीही देवपूजा करू शकता आणि देवासमोर दिवा लावू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी दिवा लावण्याची योग्य वेळ म्हणजे 6:30 ते 7:30पर्यंत तुम्ही तुमच्या देवघरासमोर दिवा लावला पाहिजे. 6:30 ते 7:30 ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. त्यामुळे आपण तिन्ही सांजा झाल्यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा लावला पाहिजे. त्याचबरोबर तुळशीसमोरसुद्धा दिवा लावला पाहिजे. तुळशीमध्ये दिवा लावत असताना तुळशीच्या झाडापासून थोडासा तो दूर लावण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या तुळशीच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही. दिवा का बरं लावला जातो? दिवा हे तेजाचं प्रतीक आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये पावित्र्य येतं, चैतन्य येतं आणि पॉझिटिव्हिटीसुद्धा येते. म्हणजेच आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं.
अंधार कितीही गडद असला तरी एक पंती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती आपल्याला देते. त्यामुळे दिवा लावणं हे आशेचं लक्षण मानलं जातं. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे दररोजच्या देवपूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रसुद्धा दिव्याबाबत असं सांगतं की दिवा लावल्यामुळे सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते आणि दारिद्र्य दूर होते. घरामध्ये दीपप्रज्वलन करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी तयार करायची असेल तर तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये दिवा लावलाच पाहिजे. तर कोणत्या प्रकारचा दिवा आपण आपल्या देवघरासमोर लावला पाहिजे? तुम्ही कोणत्याही प्रकारचा दिवा तुमच्या देवघरासमोर म्हणजे देव्हाऱ्यासमोर लावू शकता. यामध्ये तुम्ही समईचा वापर करू शकता, निरांजनाचा वापर करू शकता, नंदादीप असेल तर नंदादीप, त्याचबरोबर मातीची पंतीसुद्धा चालेल किंवा मग तुमच्याकडे कुबेर दिवा असेल, लक्ष्मीदीप असेल, कामाक्षी दिवा असेल, तर ज्या ज्या प्रकारचे दिवे तुमच्याकडे असतील तर त्यापैकी कोणताही एखादा दिवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर नक्कीच लावू शकता. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत आपल्याला दिवा लावावा लागतो आणि दररोजसुद्धा आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचावी म्हणूनच आपण देवासमोर दिवा लावत असतो. आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणताही दिवा लावू शकतो, फक्त त्याची बाजू जी आहे किंवा दिशा जी आहे ती आपण योग्य पद्धतीने ठेवली पाहिजे. तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. देवासमोर दिवा लावल्यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. शुद्ध तुपाचा दिवा अत्यंत शुभदायी मानला जातो. शुद्ध तुपामध्ये वातावरणातील जंतू दूर करण्याची क्षमता असते. अशा तुपाचा जेव्हा अग्नीशी संबंध येतो त्यावेळी वातावरण एकदम पवित्र होतं, प्रदूषण दूर होतं. दिवा लावल्यामुळे संपूर्ण घराला त्याचा फायदा होतो. जेव्हा आपण एखादी पूजा करतो मग ती एखादी विशिष्ट पूजा मांडणी करून म्हणजे एखाद्या व्रतवैकल्याची पूजा असो किंवा मग दररोजची आपली देव्हाऱ्यातली देवपूजा असो, आपण देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावत असतो. पूजा करत असताना किंवा दिवा लावत असताना आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे की जेव्हा आपण तुपाचा दिवा लावतो तेव्हा तो आपल्या डाव्या हाताला देवासमोर ठेवायचा आणि तुपाच्या दिव्यामध्ये नेहमी कापसाची वात वापरायची. मग ती तुम्ही कापसाची वात दुहेरी करूनसुद्धा वापरू शकता किंवा मग फुलवात वापरली कापसाची तरीसुद्धा चालेल. जर आपण तेलाचा दिवा लावत असलात तर तो दिवा नेहमी आपल्या उजव्या हाताला देवासमोर ठेवायचा आहे. तेलाचा दिवा लावत असताना लाल धागा वापरणं चांगलं मानलं जातं, पण तुमच्याकडे जर लाल धागा उपलब्ध नसेल तर तुम्ही कापसाची दुहेरी वात करून दिव्यामध्ये लावू शकता. फक्त लक्षात ठेवायचं आहे, तुपाचा दिवा लावत असताना तो नेहमी आपल्या डाव्या हाताला देवासमोर ठेवायचा आणि तेलाचा दिवा मात्र नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवावा, म्हणजे देवाची ती डावी बाजू येईल.
दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, पण एखाद्या वेळेस जर तुम्हाला काही कारणांमुळे सकाळी किंवा संध्याकाळी त्या वेळेमध्ये दिवा लावणं जमलं नाही तर तुम्ही कधी दिवा लावू शकता? तर जेव्हा तुमचं मन एकाग्र असेल किंवा तुम्ही एकदम मन लावून चांगल्या पद्धतीने देवाची पूजा अर्चा करू शकाल अशा वेळेससुद्धा तुम्हाला दिवा लावता येईल. आता दिव्यांच्या वातीची दिशा किंवा दिवा ठेवण्याची शुभ दिशा कोणती याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. दिवा ठेवण्याची शुभ दिशा पूर्व आणि उत्तरेकडे मानली जाते. पश्चिम दिशेला दिवा ठेवल्यामुळे अनावश्यकरित्या पैसा वाया जातो. म्हणजे तुम्ही जेव्हा दिवा लावता आणि त्या दिव्याच्या वातीची दिशा जर पश्चिमेकडे ठेवली तर तुमचा पैसा जो आहे तो काही कारण नसताना सुद्धा वाया जाऊ शकतो. त्यामुळे दिव्याच्या वातीची दिशा किंवा पूर्ण दिव्याची दिशासुद्धा आपण पश्चिमेला ठेवायची नाही. जरी तुमच्या देव्हाऱ्याचं तोंड पूर्वेकडे असेल आणि तुम्हाला वाटलं की आता आपण दिवा तर देवासमोर लावायचा आहे, पण त्या दिव्याच्या वातीची दिशा एकतर तुम्ही उत्तरेकडे करू शकता किंवा मग पूर्वेकडे करू शकता. पश्चिमेकडे म्हणजे देवांकडे तोंड करून तुम्ही तसा दिवा लावू नका जर तुमच्या देव्हाऱ्याचं तोंड पूर्वेकडे असेल तर. त्याचबरोबर दक्षिण दिशेला सुद्धा कधीच दिवा लावू नका. दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा मानली जाते, त्यामुळे दक्षिण दिशेला फक्त जेव्हा धनत्रयोदशीचं यमदीपदान केलं जातं तेव्हाच दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. आणि पित्रांसाठी पितृश्राद्धामध्ये किंवा पित्रांचं जर काही कार्य असेल त्यावेळेस दिवा लावायचा असेल तर पित्रांचा दिवा फक्त दक्षिण दिशेला लावला जातो. तर अशा एक दोन कारणांमुळे दक्षिण दिशेला दिवे लावले जातात. मात्र देवपूजेचे दिवे लावत असताना ते दक्षिणेकडे तोंड करून कधीही ठेवू नका. आता दिवे कसे असावेत याबद्दलची माहिती देते. तुम्ही दिवे कोणत्याही प्रकारचे वापरू शकता हे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. मात्र तुटलेले किंवा गंजलेले दिवे देवपूजेमध्ये कधीच वापरू नका. देवपूजेसाठी कोणत्या प्रकारचे दिवे वापरावे हे मी तुम्हाला अगदी सुरुवातीलाच सांगितलं. मात्र आपण वापरत असलेले दिवे हे तुटलेले, फुटलेले, खंडित झालेले किंवा गंजलेले नसावेत. त्यासाठी तुम्ही देवपूजेमध्ये दिवे वापरत असताना एकापेक्षा जास्त दिवे तुमच्याकडे असावेत. म्हणजे एक दिवा जर तुम्ही देवासमोर लावलेला असेल तर दुसरा दिवा तुम्हाला साफ करता येईल, त्याला चांगलं घासता येईल, धुता येईल. तुम्ही जे धातूचे दिवे असतात म्हणजे तांब्या पितळेचे जे दिवे असतात ते घासण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी पितांबरीचा वापर करू शकता किंवा मग घरामध्ये जे लिंबू असतं त्याचबरोबर सोडा असतो तर त्याने सुद्धा तुम्हाला हे धातूचे दिवे साफ करता येईल. भांड्यांचा साबण वापरून सुद्धा तुम्हाला दिवे साफ करता येईल. मातीचे दिवे साफ करत असताना मात्र काळजी घ्या, म्हणजे ते फुटणार नाही.
जर मातीचा दिवा कधी तुटलेला फुटलेला असेल तर असा दिवा देवासमोर लावू. आणि जर तुम्ही मातीचे किंवा दगडाचे दिवे लावत असलात आणि त्यामध्ये जर तुमच्या लक्षात आलं की तुमचा दिवा फुटलेला आहे किंवा त्याला चीर वगैरे गेलेली आहे तर अशा वेळेस तुम्ही ते दिवे बदलले पाहिजेत. आणि लक्षात ठेवा, देवपूजेचं जे काही साहित्य, देवपूजेमधले जे काही भांडे किंवा मग दिवे तुम्ही साफ करत असतात तर त्यासाठी साबण आणि घासणी नेहमी वेगळी ठेवावी. आपली नेहमीची भांडे घासण्याची घासणी किंवा तोच साबण देवपूजेचं साहित्य साफ करण्यासाठी वापरू नका. दररोज दिवा लावत असताना तो किती वेळ जळत राहिला पाहिजे, म्हणजे त्याची वात किती वेळ तेवत राहिली पाहिजे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बाकी वेळा जेव्हा अखंड दिवा लावतो तर आपल्याला तेव्हा विशेष काळजी घ्यावी लागते की दिवा विझणार तर नाही ना, त्यामध्ये तेल पुरेसं आहे ना, त्यानुसार दिवा आपल्याला निवडावा लागतो. पण दररोजची देवपूजा करत असताना सुद्धा आपण तेवढाच दिवा निवडावा. साधारणतः दिवा 10 ते 15 मिनिटं जळत राहिला पाहिजे, म्हणजे त्याची वात जी आहे ती 10-15 मिनिटं चालली पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला वातीसुद्धा बनवायची आहे आणि दिव्यामध्ये तेलसुद्धा घालायचं आहे. त्यामुळे 10 मिनिटाच्या आत आपला दिवा विझला नाही पाहिजे आणि वाऱ्यापासून तो संरक्षित कसा राहील अशा पद्धतीने तो आपल्याला देवघरामध्ये किंवा तुळशीमध्ये ठेवायचा आहे. सूर्यास्त झाल्यावर जेव्हा दिवे लागण्याची वेळ होते, आपण आपल्या घरातल्या देवासमोर दिवा लावतो किंवा तुळशीमध्ये दिवा लावतो, तर तो दिवा लावत असताना एक मंत्र आपल्याला नेहमी म्हणायचा आहे. आपले दोन्ही हात जोडायचे आणि दिव्याकडे बघत म्हणायचं, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर या मंत्राचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे, शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवर विजय प्राप्त करून देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आम्ही नमस्कार करतो. तर हा मंत्र तुम्ही दररोज म्हणायचा आहे. संध्याकाळी जेव्हा दिवा लावतात तेव्हा तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांनासुद्धा शुभम करोती नक्की म्हणायला लावा. ज्यांच्याकडे दररोज म्हणत असतील तर काही हरकत नाही, ज्यांच्याकडे सवय नसेल तर त्यांनीसुद्धा आपल्या मुलांना शुभम करोती म्हणायची सवय नक्की लावा. आणि हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही देवाची आरती करू शकता, देवाची प्रार्थना म्हणू शकता. आणि यापैकी जर तुम्ही आरती वगैरे किंवा प्रार्थना वगैरे म्हणत नसलात तर दररोज तुम्ही दिव्याचा हा श्लोक जरी म्हणालात किंवा मंत्र जरी म्हणालात तरी पुरेसा आहे. यानंतर देवाला आरती द्यायची, तुम्हीसुद्धा आरती घ्यायची. म्हणजेच काय, या तेवत असणाऱ्या दिव्यावरून तुमचे दोन्ही हात फिरवायचे आणि तेच हात तुम्ही तुमच्या पूर्ण चेहऱ्यावर फिरवायचे आहे. तर हा उपाय तुम्ही करू शकता.
आता सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर. मागच्या एका व्हिडिओद्वारे मी तुम्हाला हे सांगितलं होतं की आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो. कधीकधी आपण पाहतो दिव्याच्या वातीला वर काजळी आलेली असते, त्याचा फुलासारखा आकार तयार झालेला असतो. कधी हा आकार गुलाबाच्या फुलासारखा असतो तर कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा असतो. दिव्यामध्ये काळ्या रंगाचं फूल का बनतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. दिवा चालू असताना किंवा दिवा शांत झाल्यावर आपल्या या दिव्याच्या वातीचं जे काही फूल बनतं तर हे फूल सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतं आणि आपण जी काही पूजा केली, देवाकडे जी काही प्रार्थना केली ती पूजा देवाला आवडली, आपली जी प्रार्थना आहे ती देवापर्यंत पोहोचली, इष्टदेवाची कृपा आपल्यावर झाली तर असा संकेत तो असतो, अशी माहिती मी तुम्हाला दिली होती. तर काही जणांच्या कमेंट आल्या की आमच्या दिव्यामध्ये दररोज फूल बनतं, म्हणजे भरपूर जणांनी कमेंट करून सांगितलं की हो आमच्या दिव्यामध्ये सुद्धा फूल बनतं. तर बघा, तुमच्या दिव्यामध्ये फूल बनतं तर नक्कीच हे खूप चांगलं लक्षण आहे आणि तुम्हाला पूजेचं शुभ फळ मिळतं. आणि ज्यांच्या दिव्यामध्ये फूल बनत नाही तर त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाही. कधी का होईना आणि एकदा का होईना आपल्या दिव्याच्या वातीचं फूल हे बनत असतं आणि देव आपल्यावर प्रसन्न होतात. मग फूल नाही बनलं तर देव आपल्यावर प्रसन्न नाही का? तर अजिबात नाही. तर हे जे फूल बनतं तर हा आपल्याला मिळालेला एक शुभ आशीर्वाद असतो आणि या फुलाचं आपण काय करायचं हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. या दिव्याच्या काजळीचं जे काही फूल बनतं, दिवा शांत झाल्यावर हे फूल तुम्हाला अलगद काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मध मिक्स करायचं. तुम्हाला मध आवडत नसेल किंवा मध तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 1-2 थेंब गुलाब पाणी किंवा थोडंसं सुगंधी द्रव्य तुमच्याकडे काही असेल ते मिक्स करू शकता, किंवा मग देवांना आपण जो काही गंध लावतो म्हणजे जी गंध उगळी असते तीसुद्धा थोडीशी मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा तुम्ही तुमच्या कपाळावर लावू शकता. यामुळे देवाचा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमी राहील. त्याचबरोबर तुमच्या आसपास एक पॉझिटिव्ह एनर्जी नेहमी आहे असं तुम्हाला जाणवेल. तुम्ही हातात घेतलेलं प्रत्येक काम बिना अडथळ्यांचं पूर्ण होईल. तुम्ही त्या कामामध्ये यशस्वीसुद्धा व्हाल, म्हणजे तुमच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाही. जर हा टिळा तुम्ही तुमच्या कपाळी लावला तर तुम्हाला कोणाचीही वाईट नजर लागणार नाही, तुमचं कोणीही काहीच वाईट करणार नाही, कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर अजिबात प्रभाव टाकू शकणार नाही. सर्व वाईट आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून लांबच राहतील. आणि अशा पद्धतीने जर भगवंतांचा हात म्हणजे देवाचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही.
तर अशा पद्धतीने या दिव्याच्या वातीमध्ये जे काही फूल बनतं त्याचा तुम्ही हा प्रभावी उपाय करू शकता. नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुम्हाला त्याचे चांगले फायदेसुद्धा होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून कुणाला उपयोगी येईल असं वाटत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.